चला तर आज आपण बनवूया मसाले भात. अगदी लग्नात मिळतो तसाच बनवणार आहे. फारच छान टेस्ट लागते त्याची. तर मी वाटाणे टाकूनच बनवणार आहे तो. तर इथे मी घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि लवंग मिरे आणि दालचिनी. हे सगळं पाणी न टाकता छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. फार बारीक नाही करायचं, जाडच ठेवायचं आहे. त्यासाठी आता मी इथे ठेवले कुकर, त्यात टाकले तेल. तेल तापलं की मोहरी टाकायची, कांदा, कढीपत्ता छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे त्याला. त्यानंतर त्यात टाकू तेजपान आणि तयार केलेलं वाटण टाकूया. तयार केलेलं वाटण टाकले, छान फ्राय झालं की पाव चमचा हळद टाकायची, टोमॅटो, 1 चमचा मीठ आणि चटपटा मसाला, कांदा लसूण मसाला जो असतो तो, तर त्यात टाकू रात्रभर भिजत ठेवलेले वाटाणे आणि छान व्यवस्थित मिक्स करून त्यात टाकू पाणी. पाण्याला उकळी आली की ते तांदूळ टाकून घेते आणि मिक्स करून झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. छानपैकी मसाले भात तयार होतो. त्यात तुम्ही कुठल्याही भाज्या टाकू शकता, गाजर, फ्लॉवर, शिमला, बटाटा या सगळ्या भाज्या टाकूनही तुम्ही बनवू शकता. खूपच छान, असाही छानच लागतो भात खायला, मसाले भात. तर रेसिपी आवडली असली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.